नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणेनगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आज ठाण्यातील महाजनवाडी हॉलमध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. गेल्या सोळा वर्षापासून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणे आणि जातीय सलोखा वाढवणे हा आहे. या सोहळ्यात परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि प्रेम, विश्वास व सौहार्दाचा संदेश दिलाय. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ बहिणीच्या नात्यापुरता मर्यादित नसून परस्परातील बांधिलकी आणि एकत्रित राहण्याच्या संकल्पाचं प्रतीक आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित झालंय. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, आमदार निरंजन डावखरे, समाजसेविका ऋता जितेंद्र आव्हाड, समाजरत्न डॉक्टर नानजीभाई ठक्कर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, माजी महापौर स्मिता इंदुलकर, महागिरी जुम्मा मस्जिदचे ट्रस्टचे अध्यक्ष अनवर मेमन, अखिल भारतीय कोळी समाजचे अध्यक्ष परेश कोळी, पर्यावरण तज्ज्ञ अशोक एनजे, तर ॲडव्होकेट ज्योती तोष्णीवाल, विजयकुमार देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच ठाणेनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भारत चौधरी, पोलीस निरीक्षक डांगे व इतर मान्यवर बंधू भगिनी, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दोन्ही समाजातील नागरिक, पोलीस अधिकारी, समाजसेवक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. या कार्यक्रमाचं गेल्या सोळा वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. शिवमुद्रा प्रबोधिनीचे सचिन चव्हाण यांच्या पुढाकारानं दरवर्षी हा उपक्रम राबवला जातोय. या विशेष सोहळ्याने ठाण्यात सामाजिक ऐक्याचे सुंदर चित्र निर्माण केले असून विविध धर्म व संस्कृतीचा सन्मान करत एकत्रितपणे सण साजरा करण्याचा आदर्श यावेळी घालून दिला आहे.
ठाणेनगर अ, पोलीसच्या माध्यमाने दरवर्षी हा रक्षाबंधनचा कार्यक्रम या इकडे आयोजित होतो आणि जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन हा खरं तर मानवतेचा सण हा या इकडे साजरी केला जातो. या इकडे सगळेच लोक ठाण्यामधनं, मग मुंब्र्यामधनं असेल, ठाण्या शहरामधनं असेल, ठाण्याच्या घोडबंदर साईड या सर्व परिसरातनं या इकडे आवर्जून येत असतात. ही खरं तर एक मानवतेची चळवळ आहे जी गेली सोळा वर्ष सातत्याने सुरू आहे.
नव्या युगाचे सूर नवे, विजयी तुझे गीत नवे, तेरी हर सांस शोला जले, नजरों से ये बिजली चले, तेरा हर कदम है आग आग, तू आसमां में कर दे सुराग. Break the limit and feel the run. Raise your soul and तू धाव धाव तू धाव धाव तू धाव धाव तू धाव धाव तू भाग तू भाग भाग तू भाग भाग तू भाग भाग तू भाग भाग. वर्षा मॅरेथॉन, वर्षा मॅरेथॉन, वर्षा मॅरेथॉन, ठाणे वर्षा मॅरेथॉन. भेदून साऱ्या तुझ्या निराशा, तोडून पाश तुझे, घेई भरारी नव्या जोमाने, सारे आकाश तुझे. तेरी जुस्तजू, तेरा हौसला, तेरा हर मकाम हो कामयाब रे. तुझ्या उरात नव चेतना, तू चांद तू ही है आफताब. Wake up the fire and feel the ground. Our heartbeats in the thunder sound. Rise with the storm and break the chain. We run like a warrior through the rain. No turning back, no slowing down. This is Thane, this is our ground. This is Thane, this is our ground. This is Thane, this is our ground. तू धाव धाव तू धाव धाव तू धाव धाव तू धाव धाव तू भाग तू भाग भाग तू भाग भाग तू भाग भाग तू भाग भाग. वर्षा मॅरेथॉन, वर्षा वर्षा मॅरेथॉन, वर्षा मॅरेथॉन, वर्षा मॅरेथॉन.
आज जागतिक आदिवासी दिन ठाणे शहरात मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेच्या वतीने व आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज लक्ष्मण खेवरा यांच्या पुढाकाराने आज ठाणे शहरात भाईंदरपाडा येथील पोषमाता मंदिरापासून भव्य बाईक रॅली व रिक्षा रॅली काढण्यात आली. ती रॅली ठाणे शहरातील मुख्य भागातून निघाली. या रॅलीत ठाणे, मुंबई, नवी मुंबई, मीरा भाईंदर, भिवंडी, शहापूर या आदी भागातून सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आदिवासी बांधवांच्या वतीने ठाणे शहरात भव्य मोटरसायकल रॅली व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी समाजातील समस्त स्थानिक आदिवासी भूमिपुत्र, महिला, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने आपल्या पारंपरिक पोशाख परिधान करून मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात हा आदिवासी दिन साजरा केलाय. या प्रसंगी उपस्थित समाज बांधवांनी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाज बांधवांच्या जीवन पद्धती, चालीरीती, रूढी परंपरा, वादन, गीते, कला यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी नृत्य करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या प्रसंगी आदिवासी लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी व त्यांच्या विकासाला चालना देण्यासाठी आज एक महत्त्वाचा दिवस आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांबद्दल जागरूकता निर्माण करून त्यांच्या विकासात्मक पावले उचलणार असं आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या सदर कार्यक्रम प्रसंगी आदिवासी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल भांगले, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे सचिव तुकाराम वरडा, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे ठाणे शहर अध्यक्ष हेमंत जाधव, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे ठाणे शहर संघटक निलेश महाले, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे नवी मुंबई संपर्क प्रमुख रमेश डोळे, मीरा भाईंदर संपर्क प्रमुख हरी पागेरा, ठाणे शहर संघटक जितेंद्र भोये, संपर्क प्रमुख भिवंडी हरेश गोवारी, संपर्क प्रमुख शहापूर सुनील भांगरे, समस्त महिला वर्ग, युवक आदी समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचा आदिवासी जागतिक दिनानिमित्त आज हे शहीद शहीद सर्व जितके आमचे नेते झालेत त्यांच्या मरणाने आम्हाला आज जे योगदान दिलेलं आहे, ज्यांनी शहीद झालेले आहेत, शहीद झाले त्याच्यामुळे आज आम्ही आमच्या आदिवासींचा मान सन्मान हा भारतात व्हायला लागलेला आहे. पण याच्या आधी कधी भारतात आपला मान सन्मान होत नव्हता. पण आपल्या भारत युनियनने जेव्हा आदिवासी जागृत ही नऊ ऑगस्ट तयार केली, त्याच्यानंतर भारताने आपल्या जागतिक आदिवासी दिवस हा नऊ तारीख हा जाहीर केला. याच्या आधी बाहेर गावात हा आदिवासी जागतिक दिवस चालू होता. पण बरेच वर्षात आपल्या प्रत्येकाने एक हे करून आपण सांगून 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 त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र भारतात आदिवासी जागतिक दिवस हा साजरा झाला चालू. आणि तेव्हापासून हा आदिवासी जागतिक दिवस भारतातला मोठ्या जल्लोषाने चालू चालू झालेला आहे. आज आम्ही ठाणे इथे गेले पंधरा ते सतरा वर्षापासून आम्ही आदिवासी जागतिक दिवस हा साजरा करतो.
ठाणे शहरातील घोडबंदर मार्गावरील गायमुख येथील रस्त्याला पडलेले खड्डे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बुजवण्यात येतील असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. घोडबंदर रोडवरील खड्डे पडलेल्या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचे निर्देश शिंदे यांनी काही दिवसापूर्वी घेतलेल्या आढावा बैठकीत दिले होते. त्यानंतर स्वतः गायमुख येथे सुरू असलेल्या रस्ते दुरुस्ती कामाला भेट देऊन त्यांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आहे. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. घोडबंदर मार्गावरील गायमुख जवळ रस्त्याला मोठमोठे खड्डे पडल्याने इथला प्रवास हा धोकादायक बनला होता. प्रचंड वाहतूक कोंडीतून प्रवास करावा लागत असल्याने वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. पालकमंत्री म्हणून याबाबत शिंदे यांना वारंवार तक्रारी येत होत्या. त्यानंतर त्यांनी याबाबत आढावा बैठक घेऊन नाराजीही व्यक्त केली होती. तसेच हा रस्ता तातडीनं ब्लॉक घेऊन बुजवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम खात्याने हे काम सुरू केल्याचं समजता त्यांनी प्रत्यक्ष गायमुख येथे भेट देऊन तिथे सुरू असलेल्या कामांची पाहणी केली आहे.
खड्डे भरून सुद्धा ते रस्ता टिकत नव्हता, म्हणून आता हे दोन दिवसाचा तीन दिवसाचा थोडासा याच्यामध्ये ब्लॉक घेतला आहे आपण आणि याच्यामध्ये पूर्णपणे खालचं जे बेस आहे तो तो डब्ल्यू बी एमने डब्ल्यू बी एम करतो ना आपण खाली, हां डब्ल्यू बी एमने ग्राउटिंग केल्यानंतर याच्यावर डी बी एम होईल, डी बी डी बी एम नंतर त्याच्यावर चार इंचाचं मास्टिक होईल आणि त्यामुळे हा रस्ता जो आहे हा टिकेल आणि त्याच्यावरून हेवी व्हेकल सगळे जातात, अहमदाबादहून येणारे आणि जे एन पी टीतून येणारे, त्यामुळे हेवी लोड हा रस्ता आहे आणि त्यामुळे याच्यावर आता एक पूर्णपणे आपण पाहतोय की पूर्ण रस्ताच पूर्ण हे करून त्याला खोदून लेवलिंग करून ग्राउटिंग करून डी बी एम करून त्याच्यावर मास्टिक करा, मास्टिक केल्यानंतर हा रस्ता टिकेल आणि बाजूने देखील पाणी जाण्यासाठी एक एक मार्ग ते काढतायत जेणेकरून रस्त्यावर पाणी येणार नाही आणि हा रस्ता जो बनवला जाईल तो टिकेल व्यवस्थित. आणि इथली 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 ट्रॅफिक जी आहे ही ट्रॅफिक वाहतूक कोंडी होणार नाही आणि इथल्या लोकांना दिलासा मिळेल.
काँक्रिटीकरण करावं, कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करावं असं लोकांचे म्हणणं आहे.
हा साठ मीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे, साठ मीटरचा रस्ता मंजूर आहे, त्याचं पुढचं जे काही डी पी आर आणि त्या सगळ्या गोष्टी होतील आणि त्यानंतर साठ मीटरचा रस्ता झाला तर खूप मोठ्या प्रमाणावर इथं दिलासा मिळेल आणि तो एलिव्हेटेड रस्ता आहे आणि त्या त्यामध्ये मोठा दिलासा मिळेल.
एलिव्हेटेड मधून मेट्रो.
परंतु तोपर्यंत या मास्टिकने रस्ता केल्यामुळे खड्डे पडणार नाहीत आणि पूर्णपणे वाहतूक स्मूथली जाईल.
वन विभागाचा देखील काही जागा आहे, त्यामुळे काय अडथळा निर्माण होतोय आपल्याला.
वन विभागाने अडथळा काही निर्माण होणार नाही. वन विभाग देखील शेवटी हा रस्ता एक्झिस्टिंग रोड आहे आणि एक्झिस्टिंग रस्त्यावर आपल्याला रोड करणं त्याला फॉरेस्ट देखील परवानगी देईल आणि येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करून शेवटी हा पब्लिकसाठी आपण हे करतोय. मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर जे आहे इथं वाहतूक कोंडी होते आहे आणि म्हणून म्हणून वाहत याला प्रायोरिटी आपण देतोय की हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा करायला पाहिजे.
हा सर, काही दिवसांपूर्वी ज्यावेळी मे महिना होता त्याच वेळी या रस्त्याचं काम करण्यात आलेलं होतं, मात्र आता पुन्हा दोन महिन्याचं पुन्हा काम करावं लागतंय.
नाही, हा रस्ता वारंवार याच्यावर दुरुस्ती झालेली आहे, परंतु या ठिकाणी हा जो एवढा पॅच जो आहे हा पॅच इथे पाऊस देखील आणि जे पाणी आहे ते देखील या बाजूचं पाणी देखील इकडे येते आणि त्यामुळे हा रस्ता टिकत नाही. पण आता ज्या पद्धतीने आपण ग्राउटिंग कर केल्यानंतर खालचा बेसच मजबूत होईल आणि त्यानंतर तो डी बी एम होईल, म्हणजे त्याच्यावर डांबर मारलं जाईल आणि लास्टला त्याच्यावर मास्टिकने केलं तर मग मास्टिक म्हणजे आधी अगदी कॉन्क्रीटसारखंच ते मास्टिक आहे आणि त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी टिकेल.
जे कंत्राटदार आहेत त्यांना तुम्ही काही प्रश्न विचारले का, किंवा इकडे पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही काय प्रश्न, कारण दरवर्षी तुम्हाला
कोण टी व्ही टी डब मी
चांगल्या काम चांगल्या
तुम्ही
मीटिंग घेतली,
दृष्टीचे
हा तुम्ही स्वतः इकडे पाहणी करता दरवर्षी.
मी बैठक घेतली त्या दिवशी आणि बैठकीमध्ये मी संबंधितांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की या वाहतूक कोंडी आपल्याला दूर करायला प्रायोरिटी द्या. कलेक्टर स्वतः इकडे आलेत आणि कलेक्टरना मी हेच सांगितलं की पहिलं काम तुम्ही एकच करा, ही हा घोडबंदरचा रस्ता नीट करा आणि ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर करण्यामध्ये फोकस करा, प्रायोरिटी त्याला द्या. म्हणून ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी कलेक्टर स्वतः या ठिकाणी महापोलीस आयुक्त देखील आले होते, महापालिकेचे आयुक्त आले होते, संबंधित पी डब्ल्यू डीचे अधिकारी होते आणि इथले मीरा भाईंदरचे आयुक्त देखील या ठिकाणी त्यांनाही सूचना दिल्या, त्यांचे अधिकारी आज इथं आहेत.
या रस्त्यावरती घेऊ.
आणि त्यामुळे एक काही रस्ता जो आहे ठाणे कॉर्पोरेशनच्या हद्दीतला आहे, काही मीरा भाईंदर कॉर्पोरेशन. आणि मग स्वतः मंत्री प्रताप सरनाईक हे देखील या रस्त्याच्या कामाकडे जातीने लक्ष ठेवून आहेत. हा रस्ता आता व्यवस्थित अगदी क्वालिटीचा करू, मास्टिक केल्यामुळे हा रस्ता टिकेल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.